बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V.
नमस्कार, आपण पाहत आहात N C N news T V. कधी कधी उदरनिर्वाहासाठी घेतलेली झेप आयुष्याची शेवटची झेप ठरेल असं कोणालाही वाटत नाही. नांदेडच्या मुखेड तालुक्यातील एका कुटुंबासोबत असंच काहीसं घडलं आहे. आपला मुलगा परदेशात जाऊन कुटुंबाचं नशीब बदलेल असं वाटत असतानाच कुवैतवरून त्याच्या मृत्यूची बातमी आली. पण हा केवळ मृत्यू आहे की घातपात? कुटुंबाने उपस्थित केलेले प्रश्न आता थेट भारतीय दूतावासाच्या दारात पोहोचले आहेत. काय आहे हे संपूर्ण प्रकरण, पाहूया सविस्तर. मुख्य बातमी. नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यातील बिहारपूर हे एक शांत गाव. याच गावातील शेख जुबेर महम्मद साब शेख हा तीस वर्षांचा तरुण मोठ्या आशेने कुवैतला गेला होता. घरची परिस्थिती सावरण्यासाठी आणि आईवडिलांना सुख देण्यासाठी जुबेर तिथे रात्रंदिवस मेहनत करत होता. मात्र चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस हा दिवस त्याच्या कुटुंबासाठी काळ बनून आला. कुवैतमध्ये जुबेरचा मृत्यू झाल्याचा निरोप गावी पोहोचला आणि एकच खळबळ उडाली. सुरुवातीला हा नैसर्गिक मृत्यू वाटत असला तरी मृतदेहाची स्थिती आणि तिथून मिळालेली जुजबी माहिती यामुळे संशयाची सुई फिरली आहे. जुबेरच्या कुटुंबियांच्या मते तो पूर्णपणे सुदृढ होता, मग अचानक त्याचा मृत्यू कसा झाला? या घटनेभोवती अनेक संशयास्पद बाबी आहेत, ज्यावरून हा घातपाताचा प्रकार असल्याचा दाट संशय व्यक्त केला जात आहे. आपला तरुण मुलगा गमावल्याचं दुःख बाजूला सारून आता त्याचे वडील मोहम्मद साब शेख न्यायासाठी लढत आहेत. त्यांनी कुवैतमधील भारतीय दूतावासाला तातडीने ईमेल पाठवून या मृत्यूची गुंतागुंत सोडवण्याची विनंती केली आहे. माझ्या मुलासोबत तिथे नक्की काय घडलं? स्थानिक प्रशासनाने तपास करताना कशाकडे दुर्लक्ष केलं का? असे अनेक रोखठोक प्रश्न या निवेदनात विचारण्यात आले आहेत. भारतीय दूतावासाने कुवैत सरकारवर दबाव आणून या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करावी अशी मागणी आता जोर धरत आहे. शेख जुबेर हा केवळ एक तरुण नव्हता, तर त्या कुटुंबाचा आधार होता. एका भारतीय नागरिकाचा परदेशात असा संशयास्पद मृत्यू होणे ही अतिशय गंभीर बाब आहे. बिहारपूर ग्रामस्थांनीही या तपासासाठी सरकारकडे पाठपुरावा करण्याची विनंती केली आहे. आता भारतीय परराष्ट्र मंत्रालय या गरीब कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी काय पावले उचलणार यावर सर्वांच्या नजरा आहेत. या प्रकरणातील प्रत्येक घडामोड आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. पाहत रहा N C N news T V, सत्याच्या बाजूने. धन्यवाद.
आजच्या काळात इंटरनेट म्हणजे फक्त वेग नाही, इंटरनेट म्हणजे विश्वास, सुविधा आणि रोजच्या जीवनाचा आधार. हीच खात्री देतो नायग्रा फायबर नेट. घरासाठी शंभर मेगाबिट प्रति सेकंद वेगवान इंटरनेट, अनलिमिटेड डाउनलोड आणि H D T V entertainment, तीनशे पेक्षा अधिक चॅनल्ससह वजा, सगळं एकाच कॉम्बो प्लॅनमध्ये. दुकानासाठी वायफाय, सीसीटीव्हीसाठी स्थिर आणि विश्वासू इंटरनेट, चोवीस तास सुरक्षेसाठी योग्य कनेक्शन. इथे तिकीट नाही, नाटक नाही. एक फोन केला आणि समस्या त्वरित सुटते. ज्येष्ठ नागरिकांसाठी वापरायला सोपं आणि स्थानिक लोकांकडून नेहमी तत्काळ मदत. दुकानात वायफाय, घरात H D T V entertainment, हीच आहे खरी सोय.
आजच कनेक्शन घ्या. नॅग्रा फायबरनेट, आपल्या परिसराची विश्वासू इंटरनेट सेवा. आजच संपर्क करा nine four two two one seven three four nine eight, eight four four six three eight three seven five six, eight eight five five O five O two two five.
ये रूम है, पूरा धिंगाना है। इसमें ना कोई किचन है ना कुछ भी नहीं, पूरा स्क्रैप का सामान रखने का है। बस उसको लाए होंगे इधर अंदर में। यहाँ पर बॉडी थी, उठा के ले गए बरानी। हम्म पता नहीं हॉस्पिटल में ले गए करानी। यहाँ पर बॉडी थी उसके नीचे, पूरा स्क्रैप है, इसमें कुछ काम का नहीं होनी, कभी आता नहीं इधर, देखता नहीं, पता नहीं कैसा आया क्या नहीं। पूरा ये रूम है और उसका मदबग विदबग उधर है। सोने का रूम तो बहुत दूर है, वो टैंकर के पास सोने का रूम है, उधर से इधर तक आता कैसा नहीं। ये पूरा धिंगाना है बाहर।
नमस्कार, मी इसाक पटेल, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही आपल्याला एक दुर्दैवी घटना घडलेली नांदेड जिल्ह्यामधील मुखेड तालुका या ठिकाणचे एक बिहारीपूर गावातील बातमी देत आहोत आणि ही मोठी हृदय पिळून टाकणारी मोठी दुर्दैवी घटना घडलेली आहे. आणि आज आम्ही त्या गावामध्ये आलेलो आहोत, जे बिहारीपूर या गावातून एक मुलगा जुबेर नावाचा कुवैत या ठिकाणी कामासाठी गेला होता आपला पोटाची खळगी भरण्यासाठी आणि घरातील एक कुलता एक मुलगा होता जे विदेशामध्ये जाऊन आपल्या आई वडिलांचे स्वप्न त्याचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी गेला होता, परंतु त्याचा त्या ठिकाणी दुर्दैवी अंत झालेला आहे. मोठा ध- धक्कादायक घटना त्या ठिकाणी घडलेली आहे. अ, आपका नाम?
शेख मोहम्मद इमाम साहब, बिहारीपुर, मुकाम पोस्ट मुकरामाबाद, तालुका मुखेड, डिस्ट्रिक्ट नांदेड़.
अ, आपका बच्चा कितने साल से बाहर कंट्री में रहता था?
मेरा बच्चा चार साल से बाहर कंट्री में रहता है.
तो वहाँ पे क्या हुआ जो आपको उसकी मालूमात मिली कि ऐसा कौन सी घटना घटी उसके साथ में?
उसके साथ में अब वो लोग बता रहे वहाँ के कि घटना उसको ऐसी हुई कि उसका उन्हें खुद आत्मदहन करा बोल के, लेकिन मैं उससे सहमत नहीं हूँ, मैं उससे सहमत नहीं हूँ. मेरे बच्चे के साथ में दुर्घटना हो गई समझो.
नहीं, जब आपका बच्चा बाहर कंट्री में कमाने के लिए गया हुआ है, उसके साथ में आपके गांव का एक बच्चा है, ऐसी सु- एक माहिती मिली है, उसके साथ आपका संपर्क हुआ?
है है संपर्क हुआ तो उसने मेरे को, वो था पुलिस कस्टडी के अंदर, उससे सिर्फ दो बात किया मेरे से, मामा असं असं त्यानं उठून गेलं, उठून गेल्यावर मी त्याला बघितलो नाही. मग त्याच्यानंतर मी सकाळ उठून बघितलं तर तो दूर ह्याच्यामध्ये टीशर्टमध्ये आग लागलेली आहे, धूर निघू लागली.
आपके बच्चे के साथ वो घटना घटने से पहले कोई आपकी बातचीत हुई थी आपके बेटे के साथ?
शाम में हुई थी, यहाँ के टाइम से मेरे ख्याल से तकरीबन साढ़े आठ आठ बजे के टाइम.
तो आपके बच्चे ने आपको कुछ बताया था क्या वहां पे किसी से झगड़ा या कुछ तंटा या कोई उसको धमकी दिया मारने करने की?
नहीं नहीं, वो कुछ नहीं, सिर्फ मेरे से जानकारी की कि अब्बा क्या किया आज.
ऐसा ऐसा बाबा क्या लाए सामान, मैं ये लाया वो लाया सामान. और एक बोला कि इंक्वायरी आए वाले, उन्हें पासपोर्ट रिन्यूअल कर रहा था, इंक्वायरी आए वाले, अब तुम क्या करो, कल जाके पैन आधार और जो भी मांगता उन्हें डॉक्यूमेंट दे के आओ. ये बात रखा उसने मेरे से.
तो आप जब पैन आधार कार्ड देने के लिए गए, उसके बाद आपको कॉल आया, क्या आया आपको पहला कॉल?
नहीं, मेरे को कॉल था वहाँ पे, मेरे को कॉल आया कि ऐसा ऐसा हुआ बोल के. फिर मैं क्या किया, बच्चे के नंबर के ऊपर कॉल किया समझो.
नहीं, आपको क्या बोल के कॉल आया? किसी मेहमान का भी आया तो क्या बोल के आया था आपको?
हमारे दामाद फ़ोन किए थे कि ऐसा ऐसा बच्चे का क्या हाल है, ऐसा ऐसा. मैं बोला कुछ नहीं, नहीं नहीं कुछ तो भी है देखो ऐसा. मैं बोला कुछ भी नहीं है. कब बात हुई थी? मैं बोला रात में हुई थी बात, सुबह में. मैं बोला लगा रहा हूँ फ़ोन उठा रहे नहीं, तो ऐसा ऐसा हो गया वहाँ वो घटना. फिर मैं लगाया फ़ोन तो पुलिस वाला फ़ोन उठाया, बोलता ऐसा ऐसा ये क्या है, ये ऐसा ऐसा माजरा है, तो तू कौन है? मैं बाप हूँ उसका. तो ऐसा ऐसा तेरा बेटे का इंतकाल हो गया है, अंत वलद मौत.
आप इंडियन एम्बेसी से कांटेक्ट करें क्या? इंडियन एम्बेसी को पत्र व्यवहार करे क्या?
नहीं,
वहाँ से कुछ मालूमात आई क्या आपको?
वो कल की समझो ईमेल कुछ यहाँ के बच्चे अपने पढ़े लिखे वाले उन्होंने किए समझो मेरे मोबाइल से.
हाँ, तो आपको आपके बच्चे ने नहीं बताया कभी कि वहाँ पे किसी से झगड़ा हुआ, कुछ ये हुआ?
नहीं नहीं नहीं, कुछ नहीं, झगड़ा झगड़ा कुछ नहीं. अगर झगड़ा करता होता तो चार पाँच महीने
अब उसकी वहाँ पे जो मैयत रखे वाली है, उसकी फोटो वीडियो कुछ मिले क्या?
फोटो वीडियो कुछ नहीं अभी तक.
हाँ,
वहाँ पे मेरा एक साला है, चचेरा साला है, उसने बोला कि वहाँ पे किसी को नहीं आने दे रहे और कहाँ पे रह के वो भी कुछ एड्रेस नहीं.
तो आप आपकी क्या मांगनी है कि आपका बच्चे का जो वहाँ पे मैयत रखे वाली है वो आप इंडिया मंगाना चाहते हैं या आपको भी वहाँ पे बुला के उसके जो
दे अगर वैसी कुछ अगर ज़रूरत है तो मैं जाऊँगा इंशाल्लाह, लेकिन मेरे पास जाने आने के लिए कुछ ऐसा ही नहीं है, मैं गरीब आदमी हूँ समझो. क्या कुछ गवर्नमेंट की तरफ से कुछ हेल्प अगर करते तो मैं कोशिश करूँ.
तुम्हारा बच्चा जब ऐसी घटना हो गई बोल के तुमको फोन आया, उससे पहले फोन आया जब तुम्हारे बच्चे से क्या बात हुई?
समझो कभी कभी बोलता था कि नहीं अब आप बच्चे आते खाने के लिए, कभी सता दे समझो, क्या कुछ ये भी हो जाता था ऐसा, खाने के लिए आते था. और एक बात समझो, उन बच्चों ने शरारत की वाली बच्चे के साथ में समझो, पीने खाने वाले बच्चे समझो, क्या उसके कफिल के भी और दूसरे भी रात के ढाई बजे तीन बजे कब भी आके फ़ोन करते थे और सताते थे.
तो अभी आपकी लास्ट मांगनी, आप, आप क्या मांगनी करना चाहेंगे यहाँ के सरकार से?
मैं यहाँ के सरकार से यही गुजारिश करना चाहता हूँ कि मेरे बच्चे की जो डेड बॉडी है यहाँ तक आए और मेरे घर में उसकी अम्मी के और मेरी हालत बहुत ख़राब है. मैंने शादी की सब तैयारी करके रखा हूँ समझो क्या. और एक बात समझो, मेरे घर में कमाने वाला वही था समझो, बड़े मजबूरी में गए वाला था बच्चा वो, क्या गुजार रहा था वहाँ पे.
उनको कितने लड़के कितनी लड़कियां हैं?
एक लड़की एक लड़का है बस,
ये कमाने धमाने वाला एक ही था।
कमाने धमाने वाला एक ही था मेरा लड़का बस.
आपण या ठिकाणी पाहू शकता, मुखेड तालुक्यातील बिहारीपूर या ठिकाणी मोठी कुवैतमध्ये दुर्घटना घडलेली आहे आणि त्यांचा एक कुलता एक मुलगा जे घराचा या ठिकाणी चिराग होता, जे कम कमाई करण्यासाठी आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी ते कुवैतला गेला होता आणि त्याच्यासोबत मोठा घातपात झालेला आहे असं त्यांचे वडील आरोप करत आहेत. ते मुलगा त्यावेळेस ज्या ठिकाणी राहत होता ते चांगल्या पद्धतीचं काम करत होता. त्यांना दोन वर्ष पहिले अगोदर त्या ठिकाणी राहून आला होता आणि पुन्हा गेला. त्याच्यानंतर त्याचं या ठिकाणी साखरपुडा झाला, लग्नाची तारीख ठरली आणि आता पूर्ण लग्नाची तयारी, जयंत तयारी त्याच्या घरी चालू होती आणि ते काही महिन्यामध्ये परत येणार होता आणि ते त्याच्या वडिलांसोबत दर एक दिवसाआड व किंवा एक दिवसानंतर संपर्क <clears throat> साधत राहत होता. परंतु ज्या दिवशी ही घटना घडली त्याच्या एक चार तास किंवा सहा तास अगोदर त्यांच्यासोबत संपर्क झाला आणि ते त्यांच्यासोबत म्हणाला म्हण की कशा पद्धतीनं लग्नाची तयारी चालू आहे बाबा आणि काय काय तुम्ही खरेदी केलात आणि काय कमी पडत आहे ते संपूर्ण प कार्य करून ठेवा चांगलं आणि जे काही लागल. आणि त्याच्यानंतर त्यांच्या संपूर्ण नातेलगा नातेवाईक सोबत सुद्धा तो बोलत होता की माझ्या लग्नाला यायचं आहे तुम्हाला आणि अशा पद्धतीचं. आणि अचानकपणे एवढी मोठी घटना घडल्यानंतर आज एक नव्हे तर दोन कुटुंब या ठिकाणी धरणीला पडलेले आहेत. इंडियन एम्बेसीने तात्काळ सखोल चौकशी करून त्यांना न्याय देण्यात यावं आणि त्यांच्या मुलाचे जे काही पार्थिव तिथं आहे शव ठेवण्यात आलेला आहे त्याला तात्काळ महाराष्ट्रामध्ये त्यांच्या घरी पाठवून देण्यात यावं अशी त्यांची मागणी आहे. जर तसं होत नसेल तर यांच्या त्याच्या आई वडिलांना त्या ठिकाणी बोलावून काय ते त्याचे अंतिम दर्शन त्यांना देण्यात यावं अशी त्यांची मागणी दिसून येत आहे. आणि मोठी दुर्दैवी घटना घडल्यानंतर पूर्ण गाव या ठिकाणी हादरून गेलेला आहे. त्याचे आई वडील मोठ्या दुःख त्यांच्यावर या ठिकाणी कोसळलेलं आहे. बात हुई थी ईशा में.
आवाज जरा बढ़ा.
आवाज इसमें आ रहा उनका क्या आवाज आता? जोर से बोलो.
जोर से बोल थोड़ा, जोर से
जोर से बोल जरा, मेरा बच्चा पूछे थे उनको बात करा.
बोल. मैं माफ कर, बोल बोल.
बोलो ना.
आवाज बोलो बोल.
शाम में बोलो जी, शाम में रात में आठ बजे कोई बोलो ना.
आवाज नहीं निकली, रो रो के हाथ जोड़ा आवाज.
ईशा के दिन शाम में
बोलो जी बाजी बोलो.
बोला मेरे बच्चे के साथ दिया बोला.
आपण पाहू शकता ते या ठिकाणी बोलण्याच्या अवस्थेत नाही. मोठा दुःखाचा डोंगर या ठिकाणी कोसळलेला आहे. एक मुद्दा एक त्यांचे चिरंजीव हरवल्यामुळे आज त्यांची परिस्थिती कशी आहे ते पाहू शकता. <clears throat> Maharashtra सरकारला त्यांची एकच मागणी आहे की त्यांच्या मुलांना न्याय मिळाला पाहिजे आणि त्याची डेड बॉडी त्यांच्या घरापर्यंत पोहोचली पाहिजे अशी या ठिकाणी मागणी दिसून आली.